शुभ सकाळ सगळ्यांना. आज होती हरतालिका आणि म्हणून अशीच साधी सिंपल साडी घालून रेडी झाले. खरं तर मी प्रत्येक सणाला काठपदर साडी घालते, पण आज म्हटलं बरी आहे साधी सिंपल आणि लवकर पण होते. त्यानंतर ईश्वरी इकडं शाडू मातीचा गणपती बनवत बसली होती. खरं तर आमचा गणपती हा माझ्या सासूबाईंच्या घरी असतो, आमच्या घरी बसत नाही, पण तिचा खूप हट्ट चालला होता, तर तिच्या पप्पांनी तिच्यासाठी शाडू माती आणून दिली आणि तिने तिच्या हाताने खूप मन लावून गणपती बसवला आहे. जरी गणपती एवढा परफेक्ट जमला नसला तरी तिच्या वयाच्या मानाने तिने तो खूप छान केलेला आहे आणि मुलांना अशाच छोट्या छोट्या गोष्टींमध्ये प्रोत्साहन दिलं तर ते नक्कीच पुढे जातात. त्यानंतर हरतालिकेची पूजा करून घेतली. हरतालिकेची पूजा करण्यासाठी आपल्याला शहरामध्ये जास्त असं साहित्य उपलब्ध होत नाही, खरी मजा तर गावाकडंच येते. त्यानंतर उद्या गणपती बसायचे होते, त्याच्यामुळे सगळीकडे तीच तयारी चालू होती आणि आमच्या तिकडच्या घरीसुद्धा छान असं डेकोरेशन केलं होतं. वारीचा जो देखावा असतो तो इथे क केलेला होता. ही सर्व तयारी माझ्या जाऊबाई आणि दिरांनी केलेली आहे. तर अशा छान अशा पद्धतीने त्यांनी गणपतीचं डेकोरेशन केलेलं आहे आणि उद्या गणपती स्थापनासुद्धा आहे. तर गणपती बाप्पाचा फायनल लुक कसा आहे ते तुम्हाला नक्कीच दाखवेल. इथे ईश्वरी बघा किती आनंदात दिसत आहे. तर भेटूया उद्या गणपती स्थापनेच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.